टेंभी नाका येथील नवरात्र उत्सवात तिसऱ्या दिवशी दर्शनाला भाविकांची एकच गर्दी. धर्मवीर आनंद दिघे यांनी सुरू केलेल्या ठाण्यातील टेंभी नाका येथील नवरात्र उत्सवाची माहिती ठाणे किंवा महाराष्ट्रापुरती मर्यादित राहिली नसून ती देशात विदेशात पोहोचली आहे. लाखो भक्त श्रद्धाळू येथे दरवर्षी येऊन देवीचे दर्शन घेऊन धन्य होतात. जय अंबे माँ सार्वजनिक धर्मादाय विश्वस्त संस्था आयोजित उत्सवाचे यंदाचे अठ्ठेचाळीसावे वर्ष आहे. यंदा दुर्गदुर्गेश्वरी नवरात्रोत्सवातील देखाव्याचे खास आकर्षण म्हणजे तामिळनाडू येथील बृहदेश्वर मंदिर आणि चारधामचा देखावा. अर्थात उत्तर भारत व दक्षिण भारत यांचा समन्वय साधणारा भव्य हा देखावा आहे. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली ठाण्यातील टेंभी नाका येथे धर्मवीर आनंद दिघे यांच्या मार्गदर्शनाखाली नवरात्र उत्सवास प्रारंभ झाला. ठाणे शहराच्या इतिहासातील नव्या अध्यायास प्रारंभ झाला. राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील नामवंत व्यक्ती, विविध स्तरातील हितचिंतकांनी एकत्र येऊन या उत्सवाची मुहूर्तमेढ रोवली. सामाजिक एकोपा वृद्धिंगत व्हावा, या निमित्ताने भावी तरुण पिढीवर संस्कार होऊन त्यांच्या विचारांना दिशा मिळावी, त्यांचे प्रबोधन व्हावे हा उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी या नवरात्र उत्सवाचा प्रारंभ केला. उत्सवाचा हाच वारसा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुढे नेत आहे. उत्सवाच्या तिसऱ्या दिवशी दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी माजी महापौर मीनाक्षी शिंदे यांनी उपस्थिती लावली होती. यावेळी मराठी अभिनेत्री मानसी नाईक हिने देवीचा देवीचा अभिषेक, पूजा, आरती मनोभावे केली. यावेळी विभाग प्रमुख कमलेश चव्हाण यांच्यासह मंडळाचे अनेक इतर पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मला असं वाटतं की दरवर्षीप्रमाणे यंदाही दुर्गेश्वरच्या दर्शनाचा येण्याचा योग आला आणि महिला आघाडीची आरती ही दरवर्षीप्रमाणे आज पार पडली. खूप मोठ्या प्रमाणात महिला आघाडी सदस्य उपस्थित होते आणि नवसाला पावणारी देवी अशी ख्याती आहे यांची आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की मनोभावाने सेवा अर्चना करण्यासाठी महाराष्ट्रातले भक्तगण येत असतात आणि खूप आनंद होतो की ठाण्यामध्ये दिघे साहेबांनी चालू केलेली ही जी देवीची स्थापना दिघे साहेबांनी केलेली आहे आणि त्याची परंपरा पुढे शिंदेसाहेब चालवतात आणि खूप आनंद वाटतो की महाराष्ट्रभरातले लोक या दर्शनासाठी येत असतात. खऱ्या अर्थाने आज खूप प्रसन्न वाटलं मन आणि आनंदी झालं.
धन्यवाद.